नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डाएटच्या जेवणासाठी छान अशी चटपटीत उडदाच्या पापडाची चटणी करणार आहोत. खूप स्पेशल आहे ही चटणी, दिसायला साधी सोपी आहे पण भन्नाट चवीची आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन छोटे पापड अगदी छान असे भाजून घेतलेले आहेत. तव्यावर भाजलेत, गॅसवर भाजलेत तरी चालेल. एकही तेलाचा थेंब न वापरता नुसतेच कोरडे भाजून घेतलेले आहेत. आता ह्या रेसिपीमध्ये आपण एकही थेंब तेलाचा वापरणार नाही, पूर्ण ड्राय रेसिपी आहे. आता हा भाजलेला पापड छान असा कुस्करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक छोटा चिरलेला कांदा घातलाय, थोडासा टोमॅटो घातलाय, त्यानंतर हिरवीगार मस्त ताजी ताजी कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे, पाव चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडासा गरम मसाला इथे घातलेला आहे आपण आणि सर्वात महत्त्वाचं सैंधव मीठ घातलेलं आहे. डाएटमध्ये शक्यतो सैंधव मीठ वापरत जावा, शरीराला खूप चांगलं आहे. आणि आता हे व्यवस्थित सर्व एकजीव मस्त असं मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर सैंधव मीठ नसेल तर थोडासा लिंबाचा रसाचा वापर करा, त्यामुळे चटणीला खूप छान टेस्टी. आणि ही चटणी जर तुम्ही खाल्लात तर रोज तुम्ही डाएट फॉलो करताल, कारण डाएटच्या जेवणामध्ये ह्या चटणीचा जरी रोज वापर केला तरी पण खूप चांगली आणि पौष्टिक आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमच्या डाएटच्या प्रवासामध्ये माझी चटणी ही किती उप-, उपयोगी ठरली ते कळवायला मात्र विसरू नका. ही चटणी खाल्लात तर कोणताही डाएटचा पदार्थ तुम्हाला सहज जाईल. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.